नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खेकड्याचा रस्सा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही इथे बघू शकता, मी इथे काळ्या रंगाचे खेकडे घेतलेले आहेत. बघा किती मोठे काळे खेकडे आहेत. हे बघा, त्याला अशा पद्धतीने चिमट्यामध्ये धरून घ्यायचे. हे बघा, एकदम मोठे मोठे खेकडे आहेत. हे बघा, आता ते खेकडे तोडण्यासाठी माझ्या सासूबाईंनी घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ते त्यांच्या नांगे अशा मोडून घेणार आहेत. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व मोडून घ्यायचे. पूर्ण हे त्यांचे पाय असे मोडून घ्यायचे. हे बघा, जर तुम्हाला घरी नसेल करता येत तर तुम्ही ज्या लोकांकडून आपण खेकडे घेतो ते देखील आपल्याला हे मोडून देतात, पण आम्ही जिवंत आणलेले आहेत असेच घरी. हे बघा, मी सर्व खेकडे असे साफ करून धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे बघा, हे त्यांच्या नांगे आहेत, ते बारीक पाय आणि हे त्यांचं कवच. हे बघा, हे जास्त बारीक होते, मी त्या बाजूला काढून घेतला आहे. त्याचा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आणि हे पिवळा जो भाग असतो खेकड्यांमध्ये तो देखील मी वेगळा काढून घेतलेला आहे. आता आपण वाटण तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी ते कांदा, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेले आहे. सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. टोमॅटो देखील मी टाकलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या पण मी टाकते. हे बघा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण मसाले काय काय लागतात ते आपण पाहणार आहोत. गरम मसाला, मीठ, जिरे, हळद आणि धना पावडर. चला तर मग आपण खेकडे बनवायला घेऊया. मी इथे 3-4 पळी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी लसूण टाकून घेणार आहे. लसूण छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे टाकायचं आहे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये आपण वाटण तयार केलेलं होतं ते देखील टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. सर्व वाटण मी छान परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद टाकते, धना पावडर, चवीनुसार मीठ, गरम मसाला. तुम्ही यामध्ये मालवणी मसाला देखील टाकून घेऊ शकता. हे बघा, सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कसुरी मेथी देखील टाकून घेणार आहे. असे हातावर चोळून घ्यायची ते आपल्याला. छान आपल्या मसाल्याला आता तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी खेकडे टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, सुरुवातीला मी मोठ्या नांगा टाकून घेते.
हे बघा, सर्व हे मीडियम साईजचे जे पाय आहेत ते मी यामध्ये टाकून घेते. सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. हा पिवळा भाग जो खेकड्यामध्ये असतो ते देखील मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि जे बारीक पाय होते ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. वाटून झाल्यानंतर ते आपल्याला छान चाळणीने गाळून घ्यायचे आहेत आणि ते पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. ते पाणी टाकल्याने काय होतं, भाजीला खूप छान चव येते. तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. आणि शिजण्यासाठी याला 15 ते 20 मिनिटं तरी लागतात. थोडी कोथिंबीर देखील मी यामध्ये टाकून घेते. झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. 5 ते 10 मिनिटांनी आपल्याला परत चेक करून घ्यायचं आहे. एक वेळा आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान उकडलेलं आहे. आता मी हे मिक्स करून घेणार आहे. मला एवढं पाणी नको आहे, रसाही नको आहे मला. बघा मी आटवून घेतलेला आहे. जवळजवळ याला 20 मिनिटं लागलेले आहेत. खेकडे देखील आपले तयार झालेले आहेत. छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला. हे बघा, रसा जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. तयार झालेला आहे आपला खेकडा मसाला. तुम्ही बघू शकता. तुम्हाला खेकडा सुका कसा बनवायचा ते पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवर मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.